पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पहिली सभा विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात होतीये. या सभेच्या निमित्तानं प्रचंड उत्साह लोकांमध्ये आहे. मोदीजी यांच्या सभेनं सर्व वातावरण बदलत आहे. आज विदर्भात भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला अनुकूल परिस्थिती आहे. मात्र मोदींच्या सभेनं महायुतीची अनुकूलता अधिक मोठ्या विजयात परावर्तित होईल, याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नसल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. सुप्रिया सुळे दादा दादा करायच्या, मात्र अजित पवारांना बहिणीचं प्रेम समजलंच नाही, अशी टीका राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. तर खासदार सुप्रिया सुळे यांनीही यावर उत्तर देत नाती निभावणं अवघड असल्याचं म्हटलंय. नवी मुंबईत महासभा एकनिष्ठतेची या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जितेंद्र आव्हाड आणि सुप्रिया सुळे उपस्थित होते. आमच्या महाविकास आघाडीमध्ये कोणतीही बिघाडी नाही, बिघाडी मला महायुतीत दिसत आहे, असं विधान ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलंय. तसंच त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या maharashtra दौऱ्यावर देखील टीका केली आहे. मोदींचा दौरा आचारसंहितेचा भंग आहे, असं त्यांनी म्हटलंय. साक्षगंध होण्यापूर्वीच पसंत केलं होतं, हुंड्याची चर्चाही करायची होती, पण त्यापूर्वीच त्यांनी लग्न मोडलं, असा खोचक टोला राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना लगावलाय. तसंच संजय राऊत यांनीही सामंजस्याची भूमिका घ्यावी, असा सल्लाही वडेट्टीवार यांनी दिलाय. आज प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. बुलढाणा लोकसभेतील भाजप बंडखोर उमेदवार विजयराज शिंदे यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची त्यांच्या नागपूर येथील निवासस्थानी दुपारी तासभर भेट घेतली. यावेळी झालेल्या बैठकीत बावनकुळे यांनी अर्ज मागे घ्या, युती धर्माचं पालन करा, असे कडक निर्देश दिले. दरम्यान आपण कार्यकर्त्यांशी चर्चा करून उद्या सोमवारी निर्णय घेणार असल्याचं शिंदे यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं.